नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सव्वीस एप्रिल वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे सत्तेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे पस्तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे वीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे एकोणावीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे चौऱ्याण्णव, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे पाच रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे सत्याहत्तर, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.